नमस्कार, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे Tulshi vivah विशेष तुळशी मातेचा अभंग. दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघाया माझा संतांचा संसार ग, बघाया माझा संतांचा संसार ग. दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघा हा माझा संतांचा संसार ग, बघा हा माझा संतांचा संसार ग. तुळशी मायला वाहून पाणी, तुळशी मायला वाहून पाणी, पाणी वाहून गेली जनी, पाणी वाहून गेली जनी. तुळशी मायला वाहून पाणी, पाणी वाहून गेली जनी. दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघाया माझा संतांचा संसार ग, बघाया माझा संतांचा संसार ग. दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघाया माझ्या संतांचा संसार ग. तुळशी मायला वाहून कुंकू, तुळशी मायला वाहून कुंकू, कुंकू वाहून गेली ग सकू, कुंकू वाहून गेली ग सकू. तुळशी मायला वाहून कुंकू, कुंकू वाहून गेली ग सकू. दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघाया माझा संतांचा संसार ग, बघाया माझ्या संतांचा संसार ग. दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघाया माझा संतांचा संसार ग. तुळशी मायला वाहून बुक्का, तुळशी मायला वाहून बुक्का, बुक्का वाहून गेला ग तुका, बुक्का वाहून गेला ग तुका. तुळशी मायला वाहून बुक्का, बुक्का वाहून गेला ग तुका. तू दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघाया माझा संतांचा संसार ग, बघाया माझा संतांचा संसार ग.
दारी माझ्या तुळस हिरवी गार ग, बघाया माझा संतांचा संसार ग, बघाया माझा संतांचा संसार ग, बघाया माझा संतांचा संसार ग. धन्यवाद. मी म्हणलेला अभंग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.